गीत पुन्हा एकदा महाकवी vamandada kardak यांनी लिहिलं, यांनी गायलं. ती चाल चित्रपटातली आणि हे गाणं आपल्यासमोर मी सादर करतो.
गडगडले मेघवरती कोसळल्या धरणीवरती, गडगडले मेघवरती कोसळल्या धरणीवरती, आला नदीला नवा पूर, रंगला भूमीचा नवा नूर. गडगडले मेघवरती कोसळल्या धरणीवरती, गडगडले मेघवरती कोसळल्या धरणीवरती, आला नदीला नवा पूर, रंगला भूमीचा नवा नूर. घडले जे 56 साली क्रांतीची लाट आली, घडले जे 56 साली क्रांतीची लाट आली, आली ती लाट आली मुक्तीची वाट आली, आली ती लाट आली मुक्तीची वाट आली, मायलेकरांची तेथे पुन्हा माय भेट झाली, मायलेकरांची तेथे पुन्हा माई भेट झाली. क्रांतीचे गीत गाया, ममता के रीत जाया, क्रांतीचे गीत गाया, ममता के रीत जाया, लाभले कवीला नवे सूर, रंगला भूमीचा नवा नूर. वामन या धरतीवरती, वामन या धरतीवरती कोठे घडलेच नाही. वामन या धरतीवरती कोठे घडलेच नाही. 5 लाख एका वेळी पाया पडलेच नाही. 5 लाख एका वेळी पाया पडलेच नाही. असे कुठे गौतमाशी नाते जुळलेच नाही. असे कुठे गौतमाशी नाते जुळलेच नाही. पंचशिला त्रिशरणाने आणि मंगल चरणाने, पंचशिला त्रिशरणाने आणि मंगल चरणाने, दुमदुमले सारे नागपूर, रंगला भूमीचा नवा नूर. गडगडले मेघवरती, कोसळल्या धरणीवरती, गडगडले मेघवरती, कोसळल्या धरणीवरती, आला नदीला नवपूर, रंगला भूमीचा नवा नूर.
धन्यवाद. महाकवी vamandada kardak यांची तीन गाणी मी गायली. पुढचा पर्व, गोड गळ्याचे गायक आमचे काका श्रावणदादा यशवंते. श्रावणदादा यशवंते काकांबद्दल सांगायचं झालं तर आंबेवाडी काळा चौकी, काळा चौकी या ठिकाणी मी बाबांना घेऊन कधी त्या रस्त्याने गेलो तर मला गाडी थांबवून ते सांगायचे, हे फणसाचं झाड, या झाडाखाली vamandada kardak, श्रावणदादा यशवंते, गोविंदराव मशिलकर, प्रल्हाद शिंदे, कृष्णा शिंदे, कोणाकोणाचे नाव घेऊ, सगळेजण त्या ठिकाणी बसलेले असायचे. कारण की त्याला आपण एक ठेक म्हणतो. जेही कार्यक्रम ठरवले जायचे ते श्रावण यशवंते काका ठरवायचे. vitthal umap राहायला नायगावला त्यावेळेला, प्रल्हाद शिंदे काका कल्याणला, शिष्य श्रावण यशवंते काका, असंख्य शिष्य नंतर जुडले गेले. पण सगळ्यात पहिलं श्रावण यशवंते काकांना भेटायला कोण आलं असेल तर ते vamandada kardak. आणि तिथून दोघांची मैत्री आणि दोघांचं कवी आणि गायकाचं एक मिलन असं घट्ट झालं की ते शेवटच्या श्वासापर्यंत ते एकत्र होते. हे गाणं ज्येष्ठ कविवर्य लक्ष्मणदादा केदार यांनी लिहिलं. वामनदादा त्यांच्या लेखणीतून आणि लक्ष्मणदादा केदारांच्या लेखणीतून सौम्य होतं. हे गाणं श्रावण यशवंते काकांनी HMP गायलं. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकाची गाण्याची शैली मधुकर पाठकांनी ठरवून ठेवली होती. हे गाणं श्रावण यशवंतेच गाणार, हे गाणं vitthal umapच गाणार, हे गाणं प्रल्हाद शिंदे गातील, कृष्णा शिंदे गातील. हे गाणं वाट्याला आलं आमचे काका श्रावण यशवंते काका. या गाण्याचं सोनं झालं आणि आजही हे गाणं परदेशात वाजलं जातं आणि त्याची फरमाईश केली जाते की हे गाणं तुम्ही गा. म्हणजे आज आपण साता समुद्रापार बाबासाहेबांची गाणी त्यांना सांगावं लागतं, ही गा तरच तो कार्यक्रम पुढे जाईल. एकदा पुन्हा एकदा लक्ष्मणदादा केदार यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
निळ्या नभाप्रमाणे निळे निशान लाभले, निळ्या नभाप्रमाणे निळे निशान लाभले, तथागतांचे दिव्य ज्ञान लाभले, माणूस झालो आम्ही हक्क समान लाभले, आणि भीमरायामुळे हे मानाचे स्थान लाभले.
आणि भीमरायामुळे मानाचे स्थान लाभले.
मेरे पिताजी का शेर मुझे याद आया, बहुत बढ़िया लिखते
कि किसी को दौलत मिली, किसी को दुनिया का राज मिला.
दादा vitthal umap लिहितात
कि किसी को दौलत मिली, किसी को दुनिया का राज मिला, किसी को शोहरत मिली, किसी को तख्त ताज मिला, जिसको जो भी मिला उनसे बढ़कर हमें मिला,
दुनिया को जीतने वाला हम सबको भीमराज मिला, हम सबको भीमराज मिला.
करून करणी ती पावली धरणी हो, अरे करुण करणी ती पावली धरणी, भयान रात होती जेव्हा, अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा, अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा. अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
करुण करणी ती पावली धरणी, करुण करणी ती पावली धरणी, भयान रात होती जेव्हा, अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा, अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा. अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
अन्यायाची सुरी धरी माणूस माणसावरी, असली दादागिरी पाहुनी भीम पेटला उरी. तयार झाला रणी उतरला, तयार झाला रणी उतरला, गर्जत सिंहाचा छावा.
अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा. अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
नरकातून या निघा बघा माणूस म्हणून जगा, कपटी जुलमी जगा त्याहुनी पावन जीवन जगा. नाही हादरला सांगत फिरला, नाही हादरला सांगत फिरला, धडाडले गातो गावा.
अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा. अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
करुण करणी ती पावली धरणी, करुण करणी ती पावली धरणी, भयान रात होती जेव्हा, अंधेर वस्तीत भीमान लावलाय दिवा, अंधेर वस्तीत भीमान लावलाय दिवा.
अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा. अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा. अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा. अंधेऱ्या वस्तीत भीमान लावलाय दिवा.
धन्यवाद. मला ऑडियन्स लाईट दिली तर बरं होईल. लाईटवाला कुठे गेला?